नमस्कार, A1 news महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. गोदावरी उजवा तट कालव्याच्या सिमेंट काँक्रिटीकरण करण्याचा घाट घातला आहे. त्याला सिन्नर तालुक्यातील अनेक शेतकरी, विविध सामाजिक संघटनांनी विरोध केला आहे. यावेळी पक्षातील सर्व कार्यकर्ते एकत्र आले होते. सिन्नर तालुक्यातील सरासरी 15 ते 20 गावांतील शेकडो एकर जमीन या कालव्याच्या ओलिताखाली येते. काँक्रिटीकरण झाल्यावर या सर्व शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसेल. शेती कोरडवाहू होऊन शेतकरी रस्त्यावर येतील अशी भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे या कामाला कुठल्याही प्रकारची तडजोड न करता भविष्याचा विचार करून कार्यक्षेत्रात येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी तीव्र विरोध करून संबंधित गावातील ग्रामपंचायतीने ठराव करून सरकारला सादर करून आपला विरोध दर्शवा व आपली बागायती शेती वाचवावी असे आवाहन जाणकार शेतकऱ्यांनी केले आहे. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, A1 news Maharashtra, Sinnar.
काय
आणि तुम्हाला आहे दादा, आम्ही नद्याची नद्या देऊ ना आमच्या.
अहो, ते तुम्ही दाखवा आम्हाला दाखवून द्या,
बोला ना तुम्ही.
आम्ही चालू करू.
आमच्या ग्रामपंचायतीचे लेटर देतो आम्ही तुम्हाला.
चला, आम्ही घेतो, बघून येतो, साफसफाई करून चालू करून देतो. आत्ता
हा, हे बघा, हा जो बांधारा आहे ना, याच्यावरचा जो कॅचमेंट एरिया आहे ना, तो जेवढा खोल जाईल, यांची पोल्ट्री ना पुढं.
हा, आहे.
हा, नाही नाही, उदाहरण सांगतो.
असं नका सांगू साहेब, असं सांगण्यानं काय होतं, नंतर भांडणं होते. मग आता तुम्ही चार जण 12 जण तयार
नाही, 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 नाही.
काल पण असंच झालं, त्यांना विचारून पाईप फुटला
का हो?
काय असेल तर NOC द्या, लगेच चालू करू.
ते म्हणतात, pipe फुटला
वाटलं आम्ही तुम्हाला पत्र देतो बाबा, तुमची अशी जागा आहे.
तुमच्या तिकडून जी जागा आहे किती खोल झालं, काय अडचण आहे का नदीला? आमचा आणि गडकरी साहेबांचं हेच म्हणणं आहे का तुम्ही ज्या नद्या आहे, नाले ते उकरा ना.
कोणत्या ग्रामपंचायत मधलं?
येतच आहे ना, हे बघ ना बाबा, हा मेंढी चोंडी.
नदीच्याच हद्दीत करायचं बा.
तुम्हाला शेतकऱ्याचं काही करायचंच काम नाही ना. नदी खांदा ना तुम्ही.
मी मेंढी ग्रामपंचायतला येतो आणि इकडलं चुने कुठलं गाव म्हणतात ते.
हे बघा ना, चोंडी मेंढी, हे बघा, हे ना तिथं हे दोघं जण.
परमिशन जरी दिलं तर आम्ही चालू
हो, तुम्ही देऊन टाका नदीत खोदायला.
परमिशन
अहो, तसं नाही.
ठराव द्या तुम्ही फक्त.
पहिला ठराव द्या तुम्ही.
ते पुढे जातील ना.
ते पुढे जातील ना.
तुम्ही ठराव द्या, बाकी जी
नाही नाही, रॉयल्टी पण आहे ना शेतकऱ्यासाठी फ्री केलेली आहे.
नाही नाही, त्यांना रॉयल्टी भरावं लागेल.
रॉयल्टी
ते त्यांचं ते करतील.
तुम्ही फक्त तुमच्या ग्रामपंचायतचे ठराव आहे ना, ते देऊन टाका, बाकी प्रोसेस आम्ही करू.
तुम्ही ना बरं का, सचिन, तुमच्या मेंढीचा तुम्ही नदी उकरायचा ठराव देऊन टाका. अजून नाले किती आहे तिकडं तुमच्या तिकडं वर कुठं नाही का? हा, ठीक आहे. मग तुम्ही ना नदी उकरायला आहे ना, तुम्ही सांगा का आमच्या हद्दीतली नदी उकरून द्या.
आमचे ते लॉजनिंग ऑफिसर आहेत, त्यांच्याशी बोलू आपण.
पाणी आमचं ते होईल.
बडोल साहेब.
ते आलते ना तुमच्याकडे?
ठराव देऊन.